Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
हो, आम्हाला खूप भीती वाटली, पण टीचर्स असल्यामुळे आम्ही आलो.
त्याच्यामुळे आमचा सगळा सिलेबस बाकी आहे. आमची एवढीच मागणी की ह्यो पूल नीट करून द्यावा. सरकार याच्याकडे लक्ष देत नाहीये.
पुलाची एवढी बिकट परिस्थिती झाली की लेकरांना म्हणजे लेकरं शाळेत सुद्धा यायला तयार होईना ते बघितल्याच्या नंतर.
कशाला म्हणतात एखाद्याची, एखाद्या जमिनीची, एखाद्याच्या दुकानाची. बीड जिल्ह्यातल्या उक्कड पिंपरी या मार्गावर मी आहे. इथं मुलांची शाळा सुटलेली आहे. पलीकडे एक पुलावरचा रस्ता वाहून गेला आणि पुलाखालून प्रचंड पाणी वाहत आहे. या मुलांची बस आधी पूर्वी त्या शाळेपर्यंत पोहोचत होती, पण त्या पुलावर डांबर वाहून गेलंय, कठडे वाहून गेलेत, रस्ता खचलेला आहे, रस्त्याला खालून भगदाड पडलंय, त्यामुळे गाडी पलीकडे जात नाहीये. आता सगळ्या मुलांना त्या पुलावरून पायी चालत तिकडे यावं लागलं. पुलावर सुद्धा मी या विद्यार्थ्यांशी बोलू शकत होतो, पण तिथं धोकादायक स्थिती होती म्हणून मला तिथं बोलता आलं नाही. मीच ठरवलं की त्या मुलांना मी त्या पुलावर नाही बोलणार. ज्या वेळेला ते गाडीच्या जवळ येतील त्यावेळेस मी त्यांच्यासोबत बोलेल. शिक्षक सुद्धा इथे आहेत आणि शब्दात मी सांगता येणार नाही एवढं मोठं नुकसान त्या पुलावर झालंय. त्याचे व्हिज्युअल्स पण मी तुम्हाला दाखवेन आणि इथल्या मुलांसोबत आपण बोलूयात. बाळा, काय नाव आहे तुझं?
मालोजी.
मालोजी. कितवीला आहे तू?
सहावी.
सहावीला.
हा.
आणि आता तुला बस कुठपर्यंत यायची पूर्वी सोडायला?
स्कूलपर्यंत.
स्कूलपर्यंत. आणि आता का पाय चालायला यायला लागलं तुला?
पाऊस येतोय ते पूल.
पाऊस येतोय. तू बघितलं पुलावर किती नुकसान झालंय?
हा.
अच्छा. आणि कधी झालेला होता पाऊस?
पर सुट्टी दिवशी ते.
सुट्टीच्या दिवशी झाला. आणि आता मग तुम्हाला त्या पुलावरून इकडे कोणी आणलं?
सरनी.
सरने आणलंय.
हा.
किती आहे तुम्ही सगळे लोक?
चाळीस.
चाळीस मुलं आहेत. मग आता या गाडीतून तू कुठे जाणार?
खालापुरी.
खालापुरी.
हा.
इथून किती येते?
इथून दहा किलोमीटर.
दहा किलोमीटर आहे. दहा किलोमीटर येतो.
हा.
बघा किती काय आपण म्हणूयात ज्याला मोक पद्धतीने सांगतो, त्याचे शब्द खूप सरळ आहेत, पण त्याचं दुःख जे आहे ते निरागसपणे बाहेर पडतंय. अजूनही इथं मुलं आहेत. काय नाव आहे तुझं?
संग्राम.
संग्राम. कुठून आलाय संग्राम?
साक्षी पिंपरी.
ते मी बघितलं तू त्या पुलावरून पायी चालत येत होता. का काय असं करायला लागलं?
रस्ता खराब झाला म्हणून.
कसं काय?
पाणी आलं खूप.
आणि आधी कुठे येत होती गाडी तुझी?
स्कूलपर्यंत.
कुठे आहे तुझी इथून शाळा?
उकड पिंपरी फाटा.
उकड पिंपरी फाट्यावर.
हा.
आणि आता तू कुठून पाय चालत चालत आलास?
उकड पिंपरी शाळेतून.
शाळेतून आलाय? किती अंतर आहे?
अर्धा किलोमीटर.
भीती नाही का वाटली तुला?
वाटली.
वाटली?
हा.
हे बघा ताई पण आहे तिथं, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय नाव आहे तुझं?
माझं कार्तिकी बाजीराव नागरगोजे.
कार्तिकी ताई, तू कुठून आलीस इकडून आता?
स्कूल पासून.
त्या पुलावर भीती नाही वाटली तुला?
वाटली.
मग
जर त्या पुलावर कुणी पडलं, ढासळलं तर काय करायचं?
मग तू काय शिक्षक वगैरे होते ना तुझ्यासोबत?
हो, पण भीती वाटत होती, सगळेच पडले असते तर.
तुझं काय नाव आहे?
माझं नाव तेजस्विनी श्रीराम काशीद.
कितवीला आहे तू?
मी सहावीला.
आता हे गाडीपर्यंत यावं लागतंय पायी पायी, मग भीती वाटते?
हो. खूप भीती वाटते.
अरे तिथं डांबर उखडलंय, कठडे तुटलेत, त्या रस्त्याला भगदाड पडलंय, तिथं पा माणूस पायी चालू शकत नाहीये. तुम्ही चाळीस लोक सगळे पायी पायी चालत आलात,
हो, आम्हाला खूप भीती वाटली, पण टीचर्स असल्यामुळे आम्ही आलो होतो.
शिक्षकांमुळे आलात. तू कितवीला आहे? तुझं नाव?
माझं नाव कार्तिकी.
हा, मी विसरलो. कार्तिक, कितवीला आहे तू?
सहावीला.
सहावीला आहे.
हो.
अजूनही विद्यार्थिनी त्यात. काय नाव आहे तुझं?
माझे नाव श्रावणी श्रीराम काशीद.
श्रावणी. भीती नाही वाटली त्या पुलावर?
खूप भीती वाटते, पण शिक्षक स- सोबत होते म्हणून आम्ही आलो.
हा
ह्या पूल पडल्यामुळे आमची शाळा आठ दिवस झाले बंद आहे. आठवड्यातून दोनदा शाळा झाली. पेपर आलेत आमचे, पण आमची रिव्हिजन होत नाही. आज शनिवार असून पूर्ण शाळा घेतली, पण पावसामुळे हे पण नाही झालं.
हा हा
त्याच्यामुळे आमचा सगळा सिलेबस बाकी आहे.
हा
आमची एवढीच मागणी की ह्यो पूल नीट करून द्यावा. सरकार याच्याकडे लक्ष देत नाही आहे.
हम्म. तुझे वडील काय करतात?
माझे वडील शेतकरी इथं.
किती नुकसान झालंय घरचं?
घरचं बरंच नुकसान झालं आहे.
शेतीचं?
हां, सरकी आहे.
काय शेतीमध्ये? सरकी म्हणजे कापूस आहे. तुझं काय नाव आहे बाळा?
सई रामदास काशी.
सई. भीती नाही वाटली सई? सई मग कसं शे शिक्षकामुळे आलं?
वाटली. हा.
काय सरकारकडे काय मागणी आहे आता तुझी?
हा.
काय?
पूल नीट करून द्या.
पूल नीट करून द्यावा, त्याच्यावरचा रस्ता पण नीट करून द्यावा.
हा.
हे बघा, आता इथं ना एक गाडी आहे, ज्या गाडीतल्या विद्यार्थ्यांसोबत आपण बोललोय, दोन गाड्या आहेत. आता हा जो छोटा चिमुकला होता त्याला माहिती आहे की चाळीस मुलं होते, त्याने चाळीस मुलांचं नाव घेतलं. पुढेही त्या गाड्यामध्ये काही विद्यार्थी आणि त्यानंतर आपण तिथल्या शिक्षकांसोबत सुद्धा बोलणार आहोत. आधी आपण त्या मुलांसोबत बोलूया जे पुलावरून चालत आलेत. मला पुलावर त्यांच्यासोबत नाही बोलता आलं, मी त्यांचे व्हिडिओ काढलेत की बाबा हे धोकादायक कसा प्रवास करतायत या पुलावरून. आता या बसमध्ये तुम्ही बघितलं, ही पिवळी बस आहे, पण या बसच्या पलीकडे सुद्धा अनेक विद्यार्थी चिमुकले पहिलीपासून आठवी सातवी पर्यंत या बसमध्ये आहेत. काय नाव आहे ताई तुझं?
दीपिका.
दीपिका. कितवीला आहे तू?
पहिली.
पहिलीला आहे. आणि शाळेला गेली होती सकाळी?
यस.
हो का? आणि आता कुठून पायी चालत आलीस तू?
शाळेतून.
शाळेतून आली. आधी कुठपर्यंत जायची गाडी?
शाळापर्यंत.
शाळेपर्यंत जायची.
यस.
मग आता तुला भीती नाही का वाटली त्या रस्त्यावर?
नाही.
नाही वाटली?
येस.
वाटली? तिथं रस्ता उखडलाय, कठडे तुटलेत, मग तुम्ही चालताना तुला वाटलं नाही का? तू बघितलं खाली किती पाणी होतं?
येस.
हो?
येस.
तुझं काय नाव आहे? ये पुढे, ये पुढे. काय नाव?
Krishna.
Krishna. ये इकडून ये. भीती नाही वाटली तुला?
वाटली.
रोज जातो शाळेत, पण आता ह्या पावसामुळे शाळा बंद होत असणार ना, मग आता कसं करायचं?
हा.
हा, तू ये पुढे, तू ये. ते बघ त्याला बोलायचंय. बोल बोल, काय म्हणायचं सरकारला तुला? ए तू नको सांगू रे, त्यांना बोलू द्या. ये पुढे ये तू. तुझं काय नाव आहे?
कृष्णा.
तुझं तुझं तू त्याला येऊ दे पुढे, त्याला येऊ दे. ये, काय नाव आहे तुझं?
पाच.
पार्थ. कुठला आहे तू
लुदलापूर.
आणि कितवीला शिकतोस?
पहिली.
पहिलीला. भीती नाही वाटली त्या रस्त्यावर? रोज जातो शाळेत? विद्यार्थ्यां विद्यार्थी त्यांना काही लोकांना बोलता येत नाही किंवा त्यांना हा मुद्दा समजत नाही, पण त्यांच्या मुद्द्यातला मतितार्थ आपण लक्ष लक्षात घेतला पाहिजे. त्यांना भीती वाटते. अनेक विद्यार्थी असे आहेत जे सांगतात की खाली पाणी आहे. काय तुझं काय नाव आहे?
चैतन्य.
तू तर ड्रायव्हिंग सीटवर बसलायस. हा, कितवीला आहे?
फर्स्ट.
पहिलीला आहे. आता या पुलावरून आलाय तू, बघितलं ना तिथलं डांबर उखडलंय, कठडे तुटलेत, खाली पाणी वाहतंय, ते पूल सगळं तुटून पडलाय. भीती नाही वाटली तुला?
वाटली.
मग आता कसं करायचं? तुझी गाडी इथं येते, तुला पायी यावं लागलं तिथून. हम्म, काय मागणी आहे तुझी सरकारकडं?
पूल तिथला आहे.
पूल दुरुस्त करावा. पूल तुटलेला म्हणताय तो. आणि अजूनही विद्यार्थी आहेत. ताई काय नाव आहे तुझं? तू बोललीस ना? ये, तुम्ही पण बोलल्यात, तू ये पुढे. काय नाव आहे तुझं?
स्वरा
पुढे पुढे, माईक मध्ये आवाज येईल तुझा. काय?
स्वरा अलगुडे.
स्वरा. बघितलंयस तू पूल कसा आहे?
हा.
भीती नाही वाटली?
वाटली.
कितवीला आहे तू?
सातवी.
रोज येते शाळेत?
हा.
पण आता ते कठाडा तुटला, ते डांबर उखडलं गेलंय, ते पूल नादुरुस्त झालाय. आता कसं जायचं शाळेत रोज दररोज? हा, माहित नाही.
माहीत नाही.
काय मागणी आहे सरकारकडं?
पूल दुरुस्त करून द्या.
ये पुढे. तुझं काय नाव आहे?
वैष्णवी.
ये पुढे. वैष्णवी. कितवीला शिकते बाळा तू?
पहिलीला.
ये पुढे पुढे. पहिलीला. गाडी कुठपर्यंत जायची आधी?
शाळा.
शाळेपर्यंत जायची. आता इथं यावं लागतं तुम्हाला.
हा.
आणि ते पुलावरून तू आली, मी बघितलं, तुला भीती नाही वाटली तुला?
वाटली.
वाटली?
हा.
तिथं कठडे तुटलेत, डांबर उखडलंय. मग आता तू शाळा तुझी शाळा जर जायचं बंद झालं तर मग काय करायचं? रस्ता वाहून गेलाय तिथं. बरं, आता ना तुम्ही एवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांसोबत मी बोललोय, सगळ्यांचं म्हणणं आहे की आमची शाळा बंद होऊ नये, त्यांच्या देहबोलीतून जाणवत आहे. अनेक विद्यार्थी असं सांगतायत की ते कठडे वाहून गेल्यामुळे आम्हाला भीती वाटते. तिथं खाली जर तुम्हाला ते ना व्हिज्युअल्समधून मी दाखवेन, खाली जर तुम्ही डोकावलात ना तुमचे डोळे गारागारा फिरतात. हे तर छोटे छोटे मुलं आहेत, पहिली ते सातवी पर्यंतची. आता इथले शिक्षक सुद्धा इथे आहेत काही, त्या शिक्षकांसुद्धा आपल्याला बोलायचं आहे. आज अं, शिक्षकांनी या विद्यार्थ्यांना पास दिलेला होता. म्हणजे ते व्हिज्युअल जर तुम्ही बघितले तर शिक्षकांनी अक्षरशः मुलांना बोटाला हातात धरून त्या पुलावरून धोकादायक प्रवास केलेला होता. हा प्रवास धोकादायक होता. तुम्ही त्या शाळेचे शिक्षक आहात, मला सांगा हे हे काय घडलंय नेमकं आतापर्यंत?
आता हे घडायचं असं झालं की एक दिवशी, आज आठ दिवस झाले कंटिन्यू असा पाऊस चालू आहे आणि एवढा भयंकर पूर आला ह्या सिंदफणा नदीला की अक्षरशः दोन ते दिवस तर पूर्ण डोक्या एवढं पाणी होतं पुलावरती.
हम्म, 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 हम्म,
तर शाळा सोमवारपासून जी शाळा बंद आहे, तर काल फक्त एक दिवस भरली, त्यानंतर काल पण सुट्टी देण्यात आली आणि आज कशी तरी आज भरली थोडी, ते सकाळपासून पाऊस चालू आहे.
हम्म, हम्म,
पुलाची एवढी बिकट परिस्थिती झाली की लेकरांना म्हणजे लेकरं शाळेत सुद्धा यायला तयार होईना ते बघितल्याच्या नंतर.
हम्म, बरोबर.
त्याचे एवढे व्हिडिओ झालेत, सगळे व्हिडिओ जिकडे तिकडे व्हायरल झालेत, परंतु पुलाची परिस्थिती अशी झालेली आहे की तिथून मोटरसायकल सुद्धा व्यवस्थित जात नाही.
हम्म, हम्म,
त्यामुळं पूर्ण आमच्या शाळेच्या गाड्या ह्या साईडला उभा केल्या जातात, तिथून आम्हाला पायी मुलांना तिथपर्यंत शाळेपर्यंत नेलं जातं आणि त्यांना पुन्हा सोडून आम्ही त्यांना सुखरूप घरी.
हम्म. आणि इथं ज्या गाड्या उभ्या आहेत त्या गाड्या तिकडे पण नाहीत, तिथे दुसऱ्याच गाड्या बोलावं लागतात.
नाही, त्या त्या बाजूच्या त्या साईडच्या दोन रूटच्या गाड्या त्या साईडला आहेत, इकडच्या ह्या तीन रूटच्या इकडच्या ह्या साईडला आहेत आणि टीचरची गाडी पण इथून टीचरला सुद्धा तिथपर्यंत पायी जावं लागतं.
हां, पण मग हे आजचं झालं, इथून पुढे कसं करायचं?
नाही, जोपर्यंत आता पुलाचं दुरुस्त होत नाही तोपर्यंत हेच पर्याय आहे, कारण शाळा तर मुलांची बुडू शकत नाहीत.
हां,
पालकांची इच्छा आहे की बाबा आज एवढे पैसे खर्च करून ते शाळेमध्ये घालतात, तर आम्हाला तर पर्याय नाही.
हम्म,
त्यामुळं आज दोन दिवसापासून आम्ही असं सुरू केलं आहे की ज्या पालकांना ब ठीक आहे आणा तुम्ही, काही सोडतात पालक, घेऊन पण जातात ते.
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही बाकीचे ज्यांची सोय नाही सोडायची मुलांची, त्यांना आपण त्यांची अशी व्यवस्था करून त्यांना गाडी.
पण हे रिस्की आहे, धोकादायक आहे, पण त्याला पर्याय नाही.
खूप रिस्की आहे, खूप रिस्की, पर्याय नाही.
आपण जिथं आता उभं आहेत का या पत पत्र्या पत्र्याबरोबर पाणी होतं.
या पुढे या. काय म्हणताय तुम्ही?
हे समोरचं पत्र आहे का?
पलीकडचा पत्रा.
हा पत्रा त्या साईडला नाही नाही, मी बस चालकच आहे.
हां, तुम्ही पालक आहात?
हा बस चालक आहे.
बस चालक आहेत. पण मग आता तुम्ही पूर्वी पाणी नव्हतं, आता पाणी आहे, आता मग काय आहे?
आता पाणी आता रस्ता बंद आहे ना, तो वाहून गेलेला आहे.
हां, हम्म,
आता जाऊ शकत नाही तिकडं. जोपर्यंत रस्ता तयार होत नाही तोपर्यंत जाऊ शकत नाही.
हम्म. पण आता हे छोटे छोटे मुलं आहेत, या मुलांना तुम्हाला त्या पुलावरून इकडे घेऊन येणं हे काय जिकरीचं, फार जिकरीचं काम आहे.
आणि शाळा.
खूप खूप जिकरीचं काम आहे सर, कारण आम्ही पहिली गाडी आमची तिथपर्यंत येत होती.
हां, हां,
आता हा रस्ता खचल्यामुळं आम्ही पण धोक्यादायक परिस्थितीतून मुलांना तिकडं घेऊन जातोय, येतोय ते इकडं परत, परंतु आम्ही सुद्धा जीवमुठीत घेऊन इथे येण्याचा प्रयत्न करतोय.
हां, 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 हम्म, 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 हम्म,
पालका वर्ग हा सुज्ञ आहे, त्यांनी पण व्यवस्थित मुलांना पाठवावं.
हम्म,
आणि ह्या ह्या म्हणजे ह्या आठवड्यात जी ही पूर परिस्थिती निर्माण झाली आहे त्यासाठी प्रशासनानं बी आम्हाला मदत करावी की हा जो पूल आहे हा दुरुस्ती दुरुस्ती करण्यासाठी त्यांनी थोडीफार मदत करावी, जेणेकरून आमच्या विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये असं आम्हाला वाटतंय.
हम्म, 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 हम्म. सगळ्या मुलांना तुम्ही ऐकलं, त्यांच्या शिक्षकांना ऐकलं, त्यांच्या बोलण्यातून एक गोष्ट प्र- प्रकर्षाने जाणवते. एखाद दिवसाचा गोष्ट असली तर तो वेगळा भाग असतो, पण ह्या चिमुकल्यांच्या, या विद्यार्थ्यांच्या भविष्याचा प्रश्न आहे.
एखाद दोन दिवस नाही तर इथं त्यांना रोज करायला लागतंय. आज रात्री दीड वाजेपासून बीडमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. हे पाणी कधीही वाढू शकतं. पुराचं पाणी वाढायला फार फार तर किती पंधरा वीस मिनिटं अर्धा तास लागतात. पाणी पुलाच्या वरून कुदेल आणि जर तिकडे सगळी चाळीस पंचेचाळीस मुलं अडकली तर मग काय होणार? हा बीड जिल्हा आहे. डीपीडीसीला प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसा येतो, विकासाच्या गप्पा मारल्या जातात, पण तिथं रस्ता नाही उखडलेला, तिथं कटडे मोडलेत. तुम्ही तिथं तिथं गेल्यानंतर तुम्हाला जाणवेल, साधा जाणारा माणूस सुजान माणसाला सुद्धा भीती वाटेल असा तो रस्ता आहे, असा तो पूल आहे. आणि खालून जर पाणी बघितलं तर घराघरा डोळे फिरतात. त्यामुळं या मुलांच्या भविष्याचा प्रश्न आहे, प्रशासनाने लक्ष घालण्याची गरज आहे. तीन गाड्या भरून सगळे मुलं आहेत. मगाशी तो चिमुकला सांगत होता चाळीस मुलं आहेत आम्ही, आम्ही काय करायचं? ती एक चिमुकली सांगत होती भीती वाटते आम्हाला. छोट्या मुलांना, छोट्या मुलींना कळत असेल भीती वाटते, इथल्या आमदार खासदारांना, लोकप्रतिनिधींना किंवा अधिकाऱ्यांना किंवा इथल्या प्रशासनाला का कळत नाही? हा सगळ्यात मोठा इथला सवाल आहे. पूर आलाय का पूर आलाय, नुकसान झालंय का झालंय, पण त्या नुकसानीतून सावरणार कसं? शेतकरी सावरतोय, शेतकऱ्यांना सावरण्यासाठी सरकार मदत करतंय, पण या छोट्या मुलांच्या भविष्याचं काय? कारण हे उद्या यांच्या हातामध्ये महाराष्ट्र आणि देश असणार आहे. त्यामुळं प्रशासनाला तातडीने इथे उपाययोजना करण्याची गरज आहे. अर्थात शाळा बंद असावी का, शाळेला सुट्टी द्यावी का, हा वेगळा चर्चेचा विषय झाला. पण खरंच जर मुलांची शाळा बंद करायची नसेल, त्यांचा सिलेबस बाहेर पडू मागे पडू द्यायचा नसेल, त्यांच्या परीक्षा, त्यांच्या चाचण्या, त्यांचा वर्ग, त्यांच्या शिकवणी हे जर वेळेवर घ्यायचं असेल तर प्रशासनाला तातडीने इथे उपाययोजना करण्याची गरज आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आणि ग्राउंड रिपोर्ट्स पाहायचे असेल तर Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ सेक्शनमध्ये जर तुम्ही गेलात तर मराठवाड्यातल्या पुरासंदर्भात अनेक ग्राउंड रिपोर्ट्स आम्ही केलेले आहेत. वेगवेगळे एलिमेंटसुद्धा आम्ही त्या त्यामध्ये स्टोरी म्हणून ॲड केलेले आहेत, ते तेही तुम्ही पाहू शकता. कॅमेरामॅन गोपाळसोबत मी आतिक, बीड.